निश्चितपणाने आम्ही आयोजित करायला भाग पाडू. पालकमंत्र्यांनी जबाबदारी घेतली, बाळासाहेबांच्या वतीनं आता सावे साहेबांनी जबाबदारी उचलली आणि दोन मंत्री महोदयांनी जबाबदारी घेतल्यानंतर त्याच्यात कुठली अडचण येणार नाही. त्या दिवशी आपले सविस्तर जे एक एक मुद्दे आहेत ते आपण त्यांच्या पुढे मांडू आणि काही ना काहीतरी सरकारला एक पाऊल पुढे टाकायला भाग पाडू, याबद्दल कुठली शंका असायचं कारण नाही. आणि त्यांना वाटतं की 15 दिवसांनी शेवटी आपण नाथाच्या मंदिरात आहेत ना, नाथाच्या मंदिरात कुठे इथं कोणी फसवायच्या भावनेने येत नसतं, जात नसतं. त्याच्यामुळं निश्चितपणानं या बाबतीत भूमिका घेतली जाईल हा विश्वास बाळगा. याच्या 15 दिवसामध्ये ही बैठकीची तारीख झाल्यानंतर आपण सगळे राजू, अरुण, बाळासाहेब आपण बसू. त्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांच्या संदर्भात आपल्याला काय नेमके मुद्दे मांडावे लागतील की जे मुद्दे आपल्याला निश्चितपणानं मान्य करता येतील त्या मुद्द्याची आपण तयारी करावी अशी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खरोखर महिला भगिनींना मनापासून सगळ्याच्या वतीनं आभार मानतो की आपण जी ताकद या 10-5 दिवसामध्ये दाखवून दिली ती निश्चित अत्यंत अतुलनीय आहे. आणि बटुळे महाराज, तुमचे कौतुक करावं लागेल की व्यवहाराला अध्यात्माची जोड असावी लागते. तसं या ठिकाणी समाज इथं एकत्रित येतोय, महाराजांनी सांगितलं, हेच महत्वाची बाब असते. आणि याच्यात आपण कीर्तन रूपातनं एक सगळ्या मंडळींना अत्यंत चांगल्या प्रकारे संदेश द्यायचं काम आपण तरुण आहात, तुम्ही तुमची धडपड पाहतो, अत्यंत धडपडीतनं त्यांनी त्यांचा जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आपल्यासारख्या ज्येष्ठ मंडळी त्यांना सहकार्य केलं पाहिजे एवढीच अपेक्षा बाळगतो. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी मी दादासाहेब गीते साहेबांना विनंती करेल, या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी म्हणून, माननीय जिल्हाधिकारी, माननीय पालकमंत्रीचे प्रतिनिधी म्हणून जे काही आपलं सांगणं आहे तो निरोप आपण द्यावा एवढीच विनंती करतो. आणि प्रशासनाचे माननीय तहसीलदार, माननीय पोलीस निरीक्षक, मला कार्यकर्ते सांगितलं की त्यांचं रोज येणं जाणं असायचं, डॉक्टर लोक तपासत होते. आपल्या सगळ्या प्रशासनाला धन्यवाद देतो. या ठिकाणी रजा घेतो. बोला भगवान बाबा की. माननीय गीते साहेब.